नमस्कार, S A Investmentsच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. रिसेंटली आपण डिमॅट अकाउंट ओपन केलं आहे की ज्या माध्यमातून आपण स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणार आहोत. आता ही गुंतवणूक आपण कशा पद्धतीनं करायची, कोणते शेअर निवडायचे, कशा पद्धतीनं निवडायचे, ह्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण काय करणार आहोत या कोर्समध्ये बघणार आहोत. तर आपण काय करूया, आज सगळ्यात बेसिक बघूया की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करायची. आता स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा सगळ्यात पहिला बेनिफिट हा आहे की ह्यूज कॅपिटल गेन्स. म्हणजे काय, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅपिटल ॲप्रिसिएशन होतं. तीस रुपयाला घेतलेला शेअर आपण समजा शंभर रुपयाला विकतोय, तर याचा अर्थ आपलं प्रत्येक शेअर मागे सत्तर रुपयाचं कॅपिटल गेन मिळाला. मग आता तुम्ही जर उदाहरणं बघितली, समजा मी तुम्हाला हे सगळ्यात सक्सेसफुल उदाहरण दाखवायचं म्हटलं, ही कंपनी आहे विप्रो. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, I T सर्व्हिसेसमध्ये he company आहे की ज्यामध्ये एकोणीसशे ऐंशी साली ज्या व्यक्तीनं दहा हजार रुपये गुंतवले असते, तर आज या दहा हजारांची किंमत दोन हजार चोवीस मध्ये जवळपास चौदाशे तेहतीस पॉईंट पाच कोटी एवढी आहे. दहा हजार रुपये तेव्हा गुंतवले होते, त्यानंतर एकही रुपया न गुंतवता आज त्याची व्हॅल्यू किती आहे, चौदाशे तेहतीस कोटी रुपये. कारण तेव्हा शंभर शेअर्स फक्त एखाद्या व्यक्तीने घेतले असतील तर ते शेअर बघा बोनस झालेत खूप वेळा किंवा स्प्लिट झालेले आहेत. आणि आज टोटल नंबर ऑफ शेअर्स किती झालेत, दोन कोटी छप्पन्न लाख. आणि एका विप्रोच्या शेअरची किंमत जवळपास आज पाचशे साठ रुपये चालू आहे. सो पाचशे साठ गुणिले दोन कोटी छप्पन्न लाख म्हणजे जवळपास साडे चौदाशे कोटी एवढं त्याचं व्हॅल्युएशन होतं. सो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉफिट स्टॉक मार्केटमध्ये येऊ शकतो. आता हे खूप जुनं एक्झाम्पल मी दिलं, समजा तुम्हाला थोडं रिसेंट एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर बघा, हा शेअर आहे टायटन कंपनीचा. आपल्याला माहिती आहे की टायटन घड्याळ आहेत, ग्लासेस, ज्वेलरी हे सगळं टायटन कंपनी बनवते. तुम्ही बघा इथे दोन हजार तीन मध्ये म्हणजे आत्तापासून बरोबर एकवीस वर्षांपूर्वी हा शेअर किती रुपये होता, तीन रुपये सोळा पैसे. आज किती आहे, बत्तीसशे रुपये. किती पटीनं वाढला, एक हजार पटीनं वाढला. लक्षात घ्या, किती पटीनं, एक हजार पटीनं वाढला. किंवा चला ह्याच्यापेक्षा थोडं अजून जवळ येऊया. हा शेअर बघा कुठला आहे, एव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजे आपलं डीमार्ट.
किती होता दोन हजार सतरामध्ये हा शेअर? सहाशे सोळा रुपये. आज किती आहे? पाच हजार रुपये, म्हणजे जवळपास आठ पटीनं वाढला. नेक्स्ट, टाटा इलेक्सी. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करणारी ही टाटाची कंपनी. बघा दोन हजार एकोणीस मध्ये किती प्राइस होती? सातशे दोन रुपये. आज किती आहे? सात हजार रुपयांचा एक शेअर आहे. म्हणजे पाच वर्षांमध्ये, सहा वर्षांमध्ये टेन टाइम्स वाढला, टेन टाइम्स. ज्यांनी याच्यामध्ये फक्त सात हजार रुपये गुंतवले असतील त्याची किंमत आज सत्तर हजार झाली आणि ज्यांनी सत्तर हजार गुंतवले त्याचे सात लाख रुपये झाले. तसाच एक दुसरा शेअर, सगळ्यांना माहिती असलेली कंपनी बघा, टाटा मोटर्स. दोन हजार एकोणीस मध्ये किती किंमत होती त्याची? एकशे पन्नास रुपये. आज किती आहे? एक हजार रुपये. सहा पटीनं सात पटीनं काय झालंय या शेअरमध्ये प्राइस वाढलेली आहे. सो आपण जे म्हणतोय की ह्यूज कॅपिटल गेन्स, त्याचा अर्थ काय आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये काय मिळतो आपल्याला? प्रॉफिट मिळतो. दुसरं काय आहे? पॅसिव्ह इन्कम. म्हणजे हेच शेअर ज्या वेळेला आपल्याला प्रॉफिट येतो, त्या कंपनीला फायदा मिळतो, त्यावेळेला काय देतात? डिव्हिडंड देतात किंवा त्याच्यामध्ये आपल्याला अजून बोनस मिळतात. ह्या सगळ्या गोष्टींना काय होतं, आपल्याला पॅसिव्ह इन्कम येतं. समजा हे विप्रोचं एक्झाम्पल मी घेतलं की विप्रो दरवर्षी let's assume किती रुपयांचं डिव्हिडंड देते? एक रुपयाचा समजा डिव्हिडंड देते विप्रो दरवर्षी एक रुपया. तर ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीला प्रत्येक वर्षाला अडीच कोटी रुपये फक्त डिव्हिडंडचेच येत आहेत आणि याच्यासाठी ही व्यक्ती कोणत्याही पद्धतीचे कष्ट करत नाहीये, लक्षात घ्या. त्यांनी फक्त एकदाच कष्ट केले, त्याचा वेळ गुंतवला, त्याचा पैसा गुंतवला चांगली कंपनी बघण्यासाठी, बस. आपण ज्या वेळेला एखादा व्यवसाय करतो किंवा नोकरी करतो, आपण आपली मेहनत आणि आपला वेळ ह्या दोन्ही गोष्टी काय करत असतो, इन्व्हेस्ट करतो आणि मग त्याचे आपल्याला काय मिळते, सॅलरी मिळते किंवा आपला व्यवसाय असेल तर त्यातून प्रॉफिट होतो. पण ज्या वेळेला आपण स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो त्यावेळेला एकदा चांगली कंपनी शोधण्यासाठी फक्त आपण मेहनत घेतो आणि त्यानंतर मात्र आपल्याला कुठल्याही पद्धतीची मेहनत किंवा वेळ इन्व्हेस्ट करावा लागत नाही, कारण त्या कंपनीचे लोक ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करतील, त्या कंपनीची मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने काम करेल, तसं आपल्याला काय मिळतो, प्रॉफिट मिळत जातो. सो हा आहे दुसरा बेनिफिट. तिसरा बेनिफिट काय आहे? Part owner. बघा, आपण एखाद्या कंपनीचा शेअर खरेदी करतो म्हणजे काय करतो, शेअरला मराठीमध्ये काय म्हणतात, समभाग. शेअरला मराठीत काय म्हणतो आपण, समभाग. थोडक्यात आपण काय करतो, एखाद्या कंपनीचे शेअर घेतो म्हणजे आपण त्या कंपनीचे तेवढ्या शेअर्सचे तेवढ्या पर्सेंटचे मालक होतो.
त्यामुळे आपण पार्ट ओनर असतो. आपल्याला कंपनीची जी मीटिंग होते त्याच्यामध्ये जे काही निर्णय होतात त्या निर्णयांसाठी वोटिंग करण्याचे राईट्स, अधिकार आपल्याला प्राप्त होतात. आता एक लक्षात घ्या की स्टॉक मार्केटमध्ये बरेच जण असं म्हणतात ना, अरे लॉसच होतो, अरे ते खूप रिस्की आहे. रिस्की आहे, ॲब्सोल्युटली रिस्की आहे, पण कधीपर्यंत? जोपर्यंत तुम्ही समजून घेत नाही की तुम्ही कशात इन्व्हेस्ट करताय. एक एकदम साधं एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. मी कायम हे एक्झाम्पल देतो. आपला एखादा मित्र आपल्या जवळ आला आणि आपल्याला म्हणाला की मला एक हॉटेल सुरू करायचंय, तर त्यासाठी मला दोन लाख रुपये दे. आपण डायरेक्ट खिशातनं काढून देऊ का दोन लाख रुपये? नाही देणार. आपण त्याला विचारणार, हॉटेल कुठे सुरू करतोयस, मेनू काय असणार आहे, शेफ कुठून आणणार, हॉटेलमध्ये बसण्याची व्यवस्था आहे की फक्त पार्सलचं आहे, बसण्याची व्यवस्था असेल तर किती लोक बसू शकतात एका वेळेला, प्राइस किती असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचारणार आपण. तू जे हॉटेल सुरू करतोय तिथे रेंट किती आहे, इलेक्ट्रिसिटी किती जाते, आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पटल्या तरच आपण दोन लाख रुपये काय करतो, त्याच्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्ट करतो. समजा जर तो आपल्याला म्हणाला की मी साधं चहा नाश्त्याचं हॉटेल सुरू करतोय आणि पोहे विकणारे पाचशे रुपयाला, वडापाव विकणारे तीनशे रुपयाला, तर आपण करू का इन्व्हेस्टमेंट? नाही, कारण आपल्याला माहिती आहे ह्याच्यातून प्रॉफिट येणारच नाहीये. तसंच आपण जेव्हा एखाद्या स्टॉक मार्केटच्या कंपनीमध्ये गुंतवणूक करतो त्यावेळेला आपल्याला हे माहिती असणं पाहिजे की कंपनीची प्रोफाईल काय आहे, काय प्रोडक्ट कंपनी बनवते, काय प्रोडक्ट विकते, त्यांचे क्लायंट कोण आहेत, म्हणजे काय हे कंपनी कुठली कंपनी हे खरेदी करते, कोण खरेदी करते, त्यांचे ग्राहक कोण आहेत, त्याच्यामधून त्यांना प्रॉफिट येतोय का, हा प्रॉफिट दरवर्षी वाढतोय का, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तेव्हाच आपण एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. का? कारण का आपण त्या कंपनीचे ओनर आहोत, आपण त्या कंपनीचे मालक आहोत. त्यामुळे ह्या गोष्टी आवश्यक आहेत. अजून कोणता बेनिफिट आहे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटचा? तर बुवा लॉंग टर्म पोटेन्शियल ग्रोथ. आपण आता बघितलं की बुवा विप्रो चाळीस पंचेचाळीस वर्षांमध्ये कितीतरी हजार पटीने वाढलेला आहे. दहा हजार रुपयांचे चौदाशे कोटी रुपये झाले. सो हा एक मोठा बेनिफिट त्याच्यामध्ये आहे. नेक्स्ट काय आहे? लिक्विडिटी. लिक्विडिटी म्हणजे काय? Let's assume की माझ्याकडे एक इन्व्हेस्टमेंट केलेला फ्लॅट आहे ज्याची किंमत आहे पन्नास लाख रुपये आणि माझ्याकडे पन्नास लाख रुपयांचे शेअर्स सुद्धा आहेत. आता मला गरज पडली की बाबा मग पन्नास लाख रुपयांची मला गरज आहे. समजा हा फ्लॅट मी विकायला गेलो तर मला पहिल्यांदा गिराईक शोधायला लागेल. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण म्हणतो जे बार्गेनिंग असतं ते बार्गेनिंग होईल की नाही पन्नास नाही मग अठ्ठेचाळीस नाही मग सत्तेचाळीस. त्याच्यानंतर मग त्याचे डॉक्युमेंटेशन आणि मग त्याचं हस्तांतरण. या सगळ्या गोष्टींमध्ये कमीत कमी एक महिना जातो, कमीत कमी एक महिना.
आणि तेच जर मला पन्नास लाख रुपयांचे शेअर्स माझ्याकडे आहेत तर मी ते एक दिवसामध्ये एनकॅश करू शकतो, कारण मला कुठेही जाऊन बाहेर जाऊन ग्राहक शोधायचा नाहीये, शेअर माझा विकला जाईल की नाही ह्याची सुद्धा मला चिंता करण्याची गरज नाहीये. आणि ज्या दिवशी मी शेअर विकेन दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला पैसे येतील याची मला खात्री आहे. सो ही लिक्विडिटी काय आहे स्टॉक मार्केटमुळे आपल्याला मिळते, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अजून कोणतं रिझन आहे तर अपॉर्च्युनिटीज इन एव्हरी फेज. म्हणजे आपण अनेक वेळेला हे ऐकतो ना की त्यावेळेला ती जमीन एवढी स्वस्त होती, या काळी पुण्यामधले फ्लॅट एकदम स्वस्त होते, आता ती संधी गेली. स्टॉक मार्केटमध्ये असं होत नाही. कालपर्यंत समजा तुमच्याकडे विप्रोची सक्सेस स्टोरी आहे, इन्फोसिसची आहे, तर उद्या सुद्धा कुठल्या ना कुठल्या कंपनीज डेफिनेटली वाढणार आहेत. इव्हन कोविडच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही बघा, कोविड ज्या वेळेला पहिली वेव आली आणि लॉकडाऊन सुरू झालं मार्च दोन हजार वीस मध्ये, तुम्ही बघू शकता की स्टॉक मार्केट खूप मोठ्या प्रमाणात पडलं होतं. पण त्या काळामध्ये सुद्धा दोन प्रकारच्या कंपनीज खूप चांगल्या परफॉर्म करत होत्या. एक होत्या I T, that is information technology, आणि दुसरं आहे फार्मा. हे दोन सेक्टर त्यावेळेला खूप खूप चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करत होते. त्यामुळे अपॉर्च्युनिटी, संधी आपल्याला कायम प्राप्त होते. आणि तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी सोडा, आज आपल्याला एफ डी किती रुपयांनी इंटरेस्ट मिळतोय? एट पर्सेंटने, करेक्ट. हेच समजा मी निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, ओके, ही कशी करायची काय करायची हे आपण पुढे जाऊन शिकणार आहोत. पण मी निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर मला साधारण fourteen percent C A G R, म्हणजे प्रत्येक वर्षी चौदा चौदा टक्क्यांच्या आसपास काय मिळतोय मला रिटर्न मिळतोय. सो समजा बाकी कुठल्याही अभ्यास मला करायचा नाहीये किंवा माझ्याकडे वेळ नाहीये, मला जमत नाहीये, तरी सुद्धा मला सेफली इतका रिटर्न मिळणं पॉसिबल आहे. म्हणून स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आता कोणत्या शेअर्समध्ये करायची, कशी करायची, स्टॉक मार्केट आहे काय, शेअर्स का खालीवरती होतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप पुढच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये शिकणार आहोत. तुम्हाला आमच्यासोबत डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल आणि या सगळ्या गोष्टी फ्री शिकायच्या असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता seven zero two eight seven four eight seven three five या नंबरवरती. Thank you.